नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. येथे अण्णा निक्कीला म्हणू लागतात, निक्की रायाचा विषय सोडून दे, तो तुला कधीही मिळणार नाही. त्यावर निक्की म्हणू लागते, अण्णा राया माझं प्रेम आहे आणि ते मला हवं या, ते मिळवण्यासाठी ही निक्की काहीही करू शकते. त्यावर लगेच अण्णा म्हणू लागतात, निक्की तुझं जरी रायावरती प्रेम असेल तरी रायाचं तुझ्यावरती प्रेम नाही आहे आणि ते तुला कधीही मिळणार नाही आहे. त्यामुळे राया जे म्हणतोय ना ते अगदी बरोबर आहे, तू हे पंढरपूर सोडून कुठेतरी लांब निघून जा. त्यावर निक्की म्हणू लागते, अण्णा काय बोलताय तुम्ही? अहो हे तुम्ही बोलताय अण्णा? अहो तुम्ही म्हातारे जरी झाले असले ना अण्णा तरी तुम्ही त्या रायाला घाबरलाय की पळ काढताय या सगळ्यातनं? हे बघा, तुम्ही तुमच्या लाडक्या मुलीला निघून जायला सांगताय. अहो या मुलीला जिचे प्रत्येक इच्छा तुम्ही लहानपणापासून पूर्ण करत आलात अण्णा, आणि आज तुम्ही त्याच मुलीला हरलेलं सांगताय. नाही नाही अण्णा, याचा अर्थ नक्कीच तुम्ही रायाला घाबरताय. त्यावर अण्णा म्हणू लागतात, निक्की मी रायाला घाबरत नाही आणि मी म्हातारा जरी नसतो ना तरी मी रायाबरोबर दुश्मनी कधीच घेतली नसती, कारण तो राया राया आणि बोट ठेवेल ती वस्तू मी तुला दिली, पण ही वस्तू नाही आहे, हा माणूस आहे आणि तो राया आहे राया, तो तुला कधीही मिळू शकत नाही. आणि राया काही चुकीचा बोलला नाही. आज मी जिवंत आहे ना, आज माझी जी एवढी ताकद आहे ना ती फक्त रायामुळे आहे. त्यामुळे निक्की तुला माझं पटत असेल तर ऐक, पंढरपूर सोडून लांब कुठेतरी निघून जा, रायाबरोबर दुश्मनी घेऊ नको. तेव्हा निक्की लागते, अण्णा हे मला जमणार नाही. त्यावर लगेच जय लागतो, निक्की अगं काय बोलतेस तू? अण्णा बरोबर सांगतायत, जे काही आहे ना ते तुझ्या भल्यासाठी आहे, राया कधीही तुला मिळू शकत नाही, त्यामुळे अण्णांचं ऐक, तू रायाबरोबर दुश्मनी घेऊ नको, कुठेतरी पंढरपूर सोडून लांब निघून जा. त्यावर लगेच आता अण्णा मला लागतात, बघ तुला माझं पटत नसेल ना निदान या जयचं तरी ऐक. त्यावर निक्की मला लागते, नाही मी कुणाचं ऐकणार नाही, ही निक्कीला जे हवं असतं ना ते ती मिळवते आणि मी रायाला मिळून राहणारच. त्यावर लगेच आता अण्णा मला लागतात, ठीक आहे तुला तुझा बाप नको आहे ना, तुला जर तुझा बाप हवा असेल तर इकडे थांब आणि जर राया हवा असेल तर इकडनं निघून जा, तो तुला कधीही मिळणार नाही आहे, तुला काय करायचं ते कर, असे म्हणून रागाच्या भरातच अण्णा तिथनं निघून जातात. तेव्हा मात्र आता निक्कीला खूपच राग येतो. त्यावर निक्की म्हणू लागते, राया राया राया, सारखे नुसते राया राया करत असतात, असं काय या रायात आणि एवढे का घाबरतात या रायाला? पण मी या रायाला सोडणार नाही, माझ्या आप्पापासनं मला दूर करण्याचा प्रयत्न करतोय हा राया. नाही राया मी तुला सोडणार नाही, असे आता निक्की म्हणत असते. तर इकडे राया मात्र आपल्या घरी आलेला असतो. आता तो मिस फायरच्या प्रेमात फार वेडा झालेला असतो. मिस फायरच्या स्वप्नात गुंग झालेला राया आता त्याला सारखं सारखं आठवत असतं, कसं मिस फायरने त्याला प्रेमाने हळदीचं दूध पाजलं असं. खरंच आता हे सगळे क्षण आठवून राया खूपच खुश झालेला असतो.
लाजत असतो, मुरडत असतो, स्वप्नात हरवलेला असतो. तेवढ्या डिपिकल आणि डंकी येतात. आता डिपिकल आणि डंकी बघू लागतात. रायाभाऊ पूर्णपणे गुंगलेला असतो. तेव्हा डंकी आणि डिपिकल म्हणू लागतात, थांब थांब, आपण ना रायाभाऊची मज्जाच घेऊया. आता डिपिकल आणि डंकी रायाजवळ येतात आणि आता रायासमोर असा हात हलवून बघू लागतात. पण राया मात्र उघड्या डोळ्यांनी स्वप्नात रंगलेला असतो, मिस फायर बरोबर स्वप्न बघत असतो. तेव्हा लगेच आता डिपिकल जोरजोरात रायाला हलवू लागतो आणि म्हणू लागतो, रायाभाऊ अरे अजूनही मिस फायरच्या घरीच आहे ना तू, स्वप्नात रंगलाय ना तू? तेव्हा लगेच राया लागतो, हो ना डिपिकल. त्यावर लगेच आता डिपिकल म्हणतो, रायभाऊ अरे एवढं प्रेम आहे तुझं मिस फायरवरती, मग जीजीसमोर तुझं नाव सुचव की. अरे एवढे स्थळं बघण्यापेक्षा तुझंच नाव सुचवलं तर मिस फायर बरोबर तुझी होऊन जाईल. त्यावर लगेच राया म्हणू लागतो, नाही डिपिकल, असं नाही होऊ शकत. तेव्हा लगेच डंकी म्हणू लागतो, नाहीच होऊ शकत असं, कारण डिपिकल तुला माहिती आहे आपल्या रायाभाऊचं मिस फायरवरती प्रेमच नाही आहे. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नाही या डंक्या, असं काही नाही आहे, माझं खूप प्रेम आहे रे मिस फायरवरती, म्हणजे ते असतं पण ते नकोय, मला नाही पटत हे सगळं. त्यावर लगेच डिपिकल मग रायाभाऊ तू असाच करतो, अरे का असं वागतोय, तुझं एवढं प्रेम आहे, अरे मग सांगून टाक ना जीजी आणि मिस फायरला, खरंच खूप भारी होईल. मला माहिती आहे तुझं खूप प्रेम आहे मिस फायरवरती, पण तू लपवतो हे सगळं. तेव्हा लगेच आता डंक्या मला लागतो, एक काम करू शकतो आपण ना, रायाभाऊला असं सुटाबुटात मस्त तयार करू शकतो आणि मग जीजीसमोर आता जीजीला रायाभाऊ असं छानपैकी दिसल्यानंतर जीजीच्या डोक्यात आयडिया येईल ना मिस फायर आणि रायाभाऊच्या लग्नाबद्दल. तेव्हा डिपिकल म्हणतो, असं कसं होऊ शकतं, हे बघ आपली मंजिरी त्या काय शिकवते आपल्याला, माणसाने आपल्या प्रवाहाप्रमाणे चालायचं, मग आपण बरोबर तसंच चालू. रायाभाऊचे चांगल्या कामाने नक्की जीजी रायाभाऊवर खुश होईल आणि एक दिवस रायाभाऊलाच मिस फायरचा नवरदेव म्हणून चिनेन बरं का. तेव्हा लगेच आता राया म्हणते, गप्पा बैस, काय नवरदेव म्हणून, हे कधीही शक्य नाही आहे, कारण आपण शेवटी अण्णांचीच माणसं आहोत आणि अण्णांनी आज जी चूक केली ना ते जीजी कधीही विसरू शकत नाही आहे. तेव्हा लगेच आता डंकी म्हणू लागतो, हो रायाभाऊ आपण अण्णांचीच माणसं आहोत ना, हे जीजी कधीही विसरू शकत नाही. त्यावर डिपिकल म्हणू लागतो, पण मग आता काय करणार रायाभाऊ आपण? तेव्हा राया म्हणू लागतो, आता आपल्याला अण्णाचाच बंदोबस्त करावा लागेल. त्यावर लगेच डंकी म्हणू लागतो, म्हणजे काय करणार आहे रायाभाऊ तू, अरे काय करणार आहे अण्णांचं तू? त्यावर राया म्हणू लागतो, म्हणजे आपल्याला अण्णाशी भेटून अण्णाला नीट समजावून सांगायला लागेल, अण्णाशी बोलावं लागेल, अण्णा आज जे काय वागलं ना ते अगदी चुकीचं आहे हे अण्णाला पटवून द्यावं लागेल. आणि मला माहिती आहे अण्णा माझं नक्की ऐकतील, कारण अण्णा माझे बाप आहेत ना, आणि एका मुलाचं एक बाप नक्की ऐकणार, त्यामुळे मी अण्णाची समजूत काढणार आणि अण्णाने ही जी चूक केली ना ती दाखवून देणार आहे, त्यामुळे जीजीचा विश्वास डगमगणार नाही. तेव्हा डिपिकल आणि डंकी म्हणतात, ठीक आहे रायभाऊ. आता राय इकडे संध्याकाळी विठुरायाच्या मंदिरात आलेला असतो. आता मात्र गुरुजींनाही घरी जाण्याची वेळ झालेली असते, पण एक छोटीशी लहान मुलगी आता विठुरायाच्या मंदिरात सकाळपासून बसलेली असते. तिने रुक्माईची मूर्ती अशी आपल्या हातात पकडून ठेवलेली असते, जणू ती एकदम अशी मूर्तीजवळ बसलेली असते.
गुरुजींनी किती प्रश्न विचारले तरी ती काही उत्तर देत नाही, फक्त मान डुलवत असते. तेवढ्यात राया येतो. त्यावर गुरुजी म्हणू लागतात, रायाभाऊ ये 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 पटकन, मी तुझीच वाट बघत होतो. रायाचं आता त्या मुलीकडे लक्ष जातं. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, गुरुजी ही काय भानगड आहे, हे कुणाचं बाळ आहे छोटंसं एवढंसं आणि असं देवाला धरून का बसलंय ते? तेव्हा लगेच गुरुजी म्हणू लागतात, अरे राया मला सकाळपासनं प्रश्न पडलाय, अरे ही मुलगी चुकली का काय झालंय ते समजत नाही. अरे सकाळपासनं इथे मंदिरात येऊन बसली, धड काही खात नाही पित नाही बोलतही नाही, फक्त मान डुलवते. मी किती वेळा विचारलं तिला पण काहीही सांगत नाही. आता पार मला घरी जायची वेळ आली राया, पण तरीही काही बोलत नाही. आता काय करायचं सांग बरं या मुलीचं. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, गुरुजी कसं आहे ना, आपल्या मंदिरात आलेला प्रत्येक माणूस आपला असतो की नाही, आपल्याला विठुरायाने हेच शिकवलंय ना, त्यामुळे आता काही करून आपल्याला हिच्या आईवडिलांना शोधावंच लागेल. मला असं वाटतंय की विठुरायाच्या दर्शनासाठी आलेले असतानाच हिचे आईवडील हरवलेत, त्यामुळे काही करून आपल्याला हिला हिच्या आईवडिलांकडे सोपवावंच लागेल. तेव्हा गुरुजी म्हणू लागतात, अरे हो पण तोपर्यंत काय करायचंय, आता रात्र झाली पण ही मुलगी इथनं हलायलाच तयार नाहीये. त्यावर लगेच राया म्हणू लागतो, गुरुजी तुम्ही काळजी करू नका, मी बरोबर तिची समजूत करतो. तेव्हा राया त्या मुलीजवळ बसतो आणि लागतो, काय आहे अंधार पडलाय, घरी नाही जायचंय का? व ती मुलगी काही उत्तर देत नाही. तेव्हा गुरुजी म्हणू लागतात, बघ राया, अरे सकाळपासून असंच आहे, काहीच उत्तर देत नाही, मी फार कंटाळून गेलो. तिला खूप खायलाही देण्याचा प्रयत्न केलाय पण ती काहीच नको म्हणते. त्यावर लगेच राया म्हणू लागतो, गुरुजी तुम्ही एक काम करा, तुम्ही आता घरी चाललात की नाही, मग रस्त्याने ताई मावशीकडे हिला सोपवा, मी ताई मावशीला फोन करून सांगतो आणि मग तोपर्यंत मीच्या आईवडिलांचा शोध घेतो. तेव्हा गुरुजी म्हणू लागतात, अरे राया मी तिला मावशींकडे सोडेल रे, पण ती यायला तयार होईल तेव्हा ना. तेव्हा राया म्हणू लागतो, गुरुजी तुम्ही काळजी करू नका, मी बरोबर तिची समजूत करतो. अहो लहान निरागस बाळ हे होते, त्याला त्याच्या आईवडिलांकडे सोपवणं आपलं काम आहे आणि एवढी छोटीशी मुलगी इथे रात्रभर कुठे राहणार? नाही नाही, आपण तिला मावशीकडे सोडूया, मी मावशींना कॉल करून समजावतो. तेव्हा लगेच राया तर त्या छोट्या मुलीजवळ बसतो आणि म्हणू लागतो, हे बघ तुला भीती नाही वाटत? हे बघ आपण आता देवाच्या मंदिरात आहोत की नाही, पण इकडे रात्र झाली सगळीकडे हा, आता गुरुजी घरी निघालेत, सगळे लोक घरी जाणार आहे, मग तुला एकटीला भीती वाटेल ना? तेव्हा ती मुलगी म्हणू लागते नाही. त्यावर राया म्हणू लागतो, तुला घरी नाही जायचंय का? अगं आमच्याकडे एक असल्या भारी मावशी आहेत ना, त्या खूप छान छान खायला देतात, खेळायला देतात, त्यांच्याकडे खूप खेळणं आहे आणि खूप भारी भारी गोष्टीही सांगतात ना, तुला खेळणे हवेत ना खेळायला? तेव्हा ती मुलगी हो म्हणू लागते. त्यावर लगेच राया म्हणू लागतो, बघा बघा हो म्हटली गुरुजी. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मग खेळणे हवे असतील तर तुला मावशींकडे जावं लागेल ना? त्यावर ती मुलगी पुन्हा मान डुलवते आणि हो म्हणू लागते. तेव्हा राया म्हणू लागतो, हो ना माझं हुशार बाळ, मग चल बरं आपण मावशींकडे जाऊया, मी मावशींना सांगतो तुला भरपूर खेळण्या द्यायला, मग मावशी तुला खूप खेळण्या देते, तू खेळशील ना? त्यावर ती मुलगी हो म्हणू लागते. लगेच त्या मुलीला उचलून घेतो आणि गुरुजींकडे सोपवतो आणि इकडे आता त्या मुलीच्या आईवडिलांचा शोध घेण्यासाठी निघालेला असतो. त्यानंतर राय इकडे घरी येतो. त्या मुलीचे काही आबा आईबाबा सापडलेले नसतात. रायाला खूप टेन्शन आलेलं असतं. त्याला त्याच्या बालपणीचे काही क्षण आठवतात.
तेव्हा राया रडतच म्हणू लागतो, आज त्या मुलीचे आईबाबा तिच्यापासून दूर गेलेत. तिच्या चेहऱ्यावरती मला जी भीती दिसत होती ती खरंच बघून मला खूप वाईट वाटतंय. कारण ही भीती कशी असते ना हे मी चांगलंच अनुभवलंय. कारण माझी आई अशीच एक दिवस माझ्यापासून दूर गेली होती. असे म्हणून रायाला मात्र खूपच रडायला आलेलं असतं, कारण त्याला त्याच्या आईची आठवण येते. तेव्हा लगेच राया तर तिथेच खुर्च्या वगैरे जे असतात ते बाजूला करतो आणि लगेच कपाट उघडून त्यातनं एक खडू काढतो आणि आता त्या खडूने त्याने आपल्या आईचं चित्र काढलेलं असतं. आता त्या चित्राकडे बघून राया रडत असतो आणि लगेच आता त्या चित्रावरती झोपतच रायाने जणू आपल्या आईला मिठी मारलेली असते. तेव्हा राया म्हणू लागतो, आई कुठे आहेस गं तू? मला तुझी खूप आठवण येते. जेव्हापासनं तू मला सोडून गेली तेव्हापासनं हा तुझा राया पोरका झाला. असे म्हणून राया रडू लागतो. त्यावर लगेच आता रायाला जिजीचा आवाज येतो, राया अरे तू पोरका नाहीये, मी तुझी आई आहे ना. तेव्हा लगेच राया उठून उभी राहतो आणि म्हणू लागतो, जीजी मला जीजीचा आवाज कुठनं आला? नाही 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 म्हणजे जीजी आता मला तुमचा भासही व्हायला लागलाय, कारण खरंच तुम्ही अगदी आईच्या मायेने माझ्यावरती प्रेम केलंय. अगदी आईचं प्रेम काय असतं ना हे मला तुमच्यामुळे कळलंय जीजी. कारण लहानपणापासून मी विठुरायाच्या मंदिरात वाढलोय आणि विठुरायाच्या भजनात, टाळात, त्या माळीमध्ये त्यातच मला माझी आई दिसली. आणि खरंच आई आज मी जो काय आहे ना तो फक्त तुझ्यामुळे, कारण तू जर या पोरक्या रायाला जन्म दिला नसता तर हा राया आज इथे नसताच ना. त्यामुळे माझी आई असताना हा राया रडणार नाही. असे म्हणून राया डोळे पुसू लागतो आणि आपल्या आईला अशी घट्ट मिठी मारून तिथेच झोपलेला असतो. तर इकडे आता अण्णा खूपच दारू प्यायलेले असतात, खूप भडकलेले असतात, त्यांना काय बोलावं काही सुचत नसतं. त्याच वेळेस आता निक्की म्हणू लागते, अण्णा तुम्ही शांत व्हा, तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका. हे बघा अण्णा, मला तुमच्या सुखापेक्षा काही जास्त महत्त्वाचं नाही आहे, त्यामुळे तुम्हाला जर वाटत असेल तर मी हे पंढरपूर सोडून जायला तयार आहे. अण्णा फक्त तुम्ही एकदा मला सांगा. त्यावर लगेच जय म्हणू लागतो, निक्की अगं काय बोलतेस तू? अगं तू त्या रायाला घाबरून हार मानून इकडनं निघून जाणार नाही या, आणि हे एका बापाला अजिबात चालणार नाही. अण्णा मात्र जयकडे बघू लागतात. त्यावर लगेच निक्की म्हणू लागते, जय काय बोलतोय? अरे अण्णांचीच इच्छा आहे मी इकडनं निघून जावं. त्यावर लगेच जय म्हणू लागतो, नाही, अण्णांचं एका बापाचं काळीज आहे आणि एक बाप आपल्या मुलीला हारलेलं कधीही बघू शकत नाही. त्यामुळे मला माहिती आहे ना अण्णा तुला इकडनं जाऊच देणार नाही. अण्णा आता तुला वचन देतील आणि सांगतील तुला जे करायचे ते कर, या जयच्या मदतीने त्या रायाची तोडीस तोड दे, पण इकडनं निघून जाऊ नको. तेव्हा निक्की म्हणू लागते, नाही जय, अण्णा असं नाही करणार. अरे अण्णांचं रायावरती खूप प्रेम आहे, त्यामुळे अण्णा रायाच्याच बाजूने बोलणार ना, ते माझी साथ कशाला देतील. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, नाही, एक बापाचं काळीज काय असतं ना ते मला चांगलंच माहिती आहे, त्यामुळे अण्णा तुझ्याच बाजूने बोलणार आणि तुला वचन देणार. अण्णा त्या क्षणी निक्कीच्या डोक्यावरती हात ठेवतात. आता लगेच निक्की लागते, जय अण्णांनी मला वचन दिलं.
असे म्हणून निक्की खूपच खुश होते. त्यावर लगेच आता जय लागतो, निक्की आता तू आणि मी मिळून त्या रायाचे असे हाल करायचे आणि निक्की मी तुला वचन देतो, त्या रायाला वटणीवर आणून नाही तुझ्याशी लग्न करायला लावलं ना तर नावाचा जय नाही. तेव्हा लगेच आता अण्णांचा हात घे हातात घेत जय म्हणू लागतो, अण्णा मीही तुम्हाला वचन देतो, लवकरात लवकर त्या रायाचं लग्न तुमच्या मुलीशी होणार म्हणजे होणार. तेव्हा लगेच अण्णा म्हणू लागतात, खरंच? त्यावर लगेच जय म्हणू लागतो, अण्णा तुमच्या मनात काय चालू आहे मला समजतं हो, तुम्हाला खरंच वाटतंय ना तुमच्या मुलीला जे हवं ते मिळावं, त्यामुळे मग मी आता तुमच्या मुलीला रायाला मिळवून देणार, त्या रायाचं लग्न तुमच्याच मुलीशी होणार आणि तो राया तुमचा जावई होणार. असे म्हणून आता लगेच जयने अण्णांचा हात आपल्या हातात घेतलेला असतो. निक्की खूपच खुश झालेली असते. तर इकड्यातला मंजिरीच्या घरी संध्याकाळी आता नाना मंजिरी जिजी जेवणासाठी बसलेले असतात. तेव्हा लगेच मंजिरीला एक फोन येतो. त्यावर जिजी म्हणू लागते, अगं कशाला उचलते ते फोन, आता जेवण करून घे बरं. आता मंजिरीला एक ऑर्डर पोचवायची असते, पण काही कारणामुळे तिची ती ऑर्डर पोचवणं झालंच नसतं, त्यामुळे तो माणूस खूप भडकलेला असतो. तेव्हा तो माणूस मंजिरीला म्हणू लागतो, जर ऑर्डर वेळेवर पोचवायची नव्हती तर घ्यायचीच कशाला, हे बघा नाहीतर मी ऑर्डर कॅन्सल करून टाकेला. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अहो काहीतरी कारणामुळे राहिली, त्यामुळे प्लीज अशी कॅन्सल करू नका, मी पोहोचवण्याचं काम करते ना. तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, हे बघा मला आजच्या आज संध्याकाळी ऑर्डर पाहिजे म्हणजे पाहिजे, आता एवढा उशीर झाला आहे आणि तुम्ही कधी पाठवणार आहात, त्यापेक्षा ऑर्डर कॅन्सलच करून टाका. तेव्हा मंजिरी लागते, असं नका करू काका, मी काहीतरी करते आणि ऑर्डर पाठवते, हे बघा तुम्ही अशी कॅन्सल करू नका. आता लगेच मंजिरी फोन बंद होताच निघालेली असताना जीजी म्हणू लागते, अगं मंजिरी जेवण कर ना, आता या वे असं संध्याकाळी कुठे निघाली? तेव्हा मंजिरी लागते, जीजी अगं तू आत्ताच फोनवरचं बोलणं ऐकलं ना, त्या काकांना अर्जंट ऑर्डर हवी आणि आज ऑर्डर जर दिली नाही ना तर ते खरंच कॅन्सल करून टाकतील. तेव्हा जीजी म्हणू लागते, अगं पण काही वेळ काळ असतो की नाही, आता किती रात्र झाली आणि कधी ऑर्डर पोचवणार आहात तुम्ही? त्यावर लगेच मंजिरी लागते, हे बघ जीजी कामासाठी वेळ काढावा लागतो आणि मला जावंच लागेल. त्यावर लगेच जीजी म्हणू लागते, थांब मंजिरी एक काम कर, रायाला फोन कर आणि रायाला घेऊन जा. आता मात्र मंजिरी हसू लागते. लगेच ती नानांकडे बघतच म्हणू लागते, नाना बघा बघा आपल्यासमोर किती बदल होतोय, दिसतोय ना तुम्हाला? तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, हो. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, म्हणजे काय म्हणायचंय? त्यावर मंजिरी लागते, जीजी अगं एकेकाळी मी रायाला घेऊन जाते असं म्हटल्यावर तुला किती राग यायचा, रायाचं नाव जरी काढलं तरी तुझी अशी आग भडकायची, पण आता तू स्वतःहून रायाला घेऊन जा असं म्हणते. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, हे बघ तेव्हा माझे काही गैरसमज होता आणि आता ते मिटलेत आणि माणसाचं मत बदलत असतं, त्यामुळे माझा आता राय मुलगा आहे आणि माझा त्याच्यावरती पूर्णपणे विश्वास आहे, त्यामुळे मी सांगते ना त्याला घेऊन जा. आता मात्र लगेच इकडनं शशिकलाने जीजीचं हे सगळं बोलणं ऐकलेलं असतं. तेव्हा शशिकला म्हणते, राया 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 सारखं ही म्हातारी रायाचा जप करत असते, असं काय केलं या रायाने ना काही कळतच नाही, पण लवकरात लवकर या म्हातारीला मी असं अडकवणार आहे ना की लवकरात लवकर ही म्हातारी सुटणारच नाही, असा काहीतरी बंदोबस्त करणार आहे, असं आता शशिकला म्हणत असते. त्याच वेळेस इकडे मंजिरी आणि राया ऑर्डर देण्यासाठी निघालेले असतात. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे एका जंगलात अण्णांचा मर्डर झालेला असतो. आता निक्की जोरजोरात अण्णा असे ओरडत असते, त्यावर लगेच जय लागतो रायाला उचला, अण्णाचा मर्डर रायानेच केलाय. आता मात्र लगेच राया धावतच इकडे अण्णांना बघण्यासाठी येतो. राया आता जोरात अण्णा असे ओरडतो, त्याच वेळी जय येतो. आता जय लगेच रायासमोर हातकडी धरतच म्हणू लागतो, जय मी एक इन्स्पेक्टर आहे आणि मी तुला अटक करतोय. तेव्हा राया लागतो, ए मला कशाला अटक करतोय? त्यावर लगेच जय लागतो, अण्णांचा मर्डर तूच केलाय, कारण तूच काल अण्णांना जीवे मारण्याची धमकी दिली होती असे म्हणून आता लगेच जय रायाला अटक करणार तेच मंजिरी येते आणि लागतो थांबा, रायाने अण्णांचा खून केलाच नाही, कारण राया माझ्या बरोबर होता, तो खून करू शकत नव्हता. आता मात्र मंजिरी या सगळ्यातून रायाला कसं वाचवणार आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.